अक्कलकोटजवळ एक श्रीमंत व्यापारी राहत होता. बाहेरून खूप धर्मशील दिसायचा, पण आतून तो फार कपटी होता. गरिबांना फसवणे, चुकीची तोलमाप, खोटं बोलणं हेच त्याचं रोजचं कर्म. एक दिवस तो स्वामी समर्थांच्या दर्शनाला आला. स्वामींनी त्याच्याकडे एक नजर टाकली आणि म्हणाले, “काय मागायला आलास?” व्यापारी म्हणाला, “स्वामी, माझा व्यापार वाढू दे, पैसा येऊ दे.” स्वामी शांतपणे हसले आणि म्हणाले, “तुझं कर्म शुद्ध कर, पैसा आपोआप येईल.” तो व्यापारी हसून निघून गेला. पण काही दिवसांतच त्याच्या व्यापारात मोठं नुकसान झालं. लोकांचा विश्वास गेला, पैसा गेला, प्रतिष्ठाही गेली. हताश होऊन तो पुन्हा स्वामींकडे आला. डोळ्यात अश्रू, मनात पश्चात्ताप. स्वामी म्हणाले, “देव शिक्षा देत नाही, कर्मच माणसाला शिकवतं.” त्या दिवसापासून व्यापाऱ्याने आपली सगळी चूक मान्य केली. प्रामाणिकपणा, सत्य, दया हेच त्याचं नवं कर्म बनलं. काही काळानंतर त्याचा व्यापार पुन्हा उभा राहिला. पण यावेळी शांती आणि समाधानासोबत. स्वामी समर्थ म्हणाले, “जसं कर्म तसं फळ, यात कोणालाही सूट नाही.” बोध: चांगलं करा, चांगलंच घडेल. वाईट कर्माचं फळ उशिरा मिळेल, पण नक्की मिळेल. देव कृपा करतो, पण कर्म सुधारल्यावर.